नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आलेले आहे बघा बोरगाव या ठिकाणी नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी. MG news महाराष्ट्र या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघा बोरगाव या ठिकाणी मी आलेले आहे. बघा तुम्हाला शेती कशी आहे मी तुम्हाला दाखवत आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा या ठिकाणी आहे ना मूगच मूग आहे. बघा पाहू शकता या मुगाला शेंगा आलेल्या आहेत, बघू शकता इथे या ठिकाणी. हो का, हे मुगाचं शेत आहे, बघू शकता या ठिकाणी शेंगा लागलेल्या आहेत बघा. हो का, ते शेंगा शेंगा आहेत बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा बोरगाव येथील बघा शेती आहे, बोरगाव तालुका देगलूर जिल्हा नांदेड येथील बघा हे शेती बघा पाहू शकता या ठिकाणी एकदम छान आणि जबरदस्त आहे बघा शेंगा बघू शकता या ठिकाणी. बघा वावर कसं पूर्ण एकदम भारावून गेले, बघू शकता या ठिकाणी. बघा हे शेंगा वाळाले या ठिकाणी, बघू शकता या ठिकाणी. हे का पूर्ण शेंग वाळलेली आहे बघा या शेतामध्ये, बघू शकता या ठिकाणी. बघा बघा हे मुगाचे शेंगा पूर्ण वाळलेले आहेत, किती छान आले मूग बघू शकता या ठिकाणी. बघा मूग एकदम भारी भारी शेंगा लागलेत बघा. हे का शेंगा, हे मूग जिकडे म्हणलं तिकडे बघा हिरवगार असं बघा शेती आहे. आणि या ठिकाणी इथं <coughs> या ठिकाणी इथं घोडा आहे, इथं उंट आहे आणि बाजूला बघा हत्ती इथं सजलेले आहे, बघू शकता या ठिकाणी. बघा नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा शेंगा, बघा इथं मोर,
अरे तोंडाला नको.
इथं मोर आहे बघा.
सांग.